तर प्रेक्षकांना मी मनापासून आभार मानेन, कारण त्यांनी खूप पटकन मला आपलंसं करून घेतलं आणि त्यामुळे कॉन्फिडन्स वाढला. मग लोकांच्या अगदी इंस्टाग्रामवर पण मेसेजेस, म्हणजे आधी असे 4-5 हजार वगैरे कोणीतरी फॉलो करायचे आणि आता असं एकदम 15,000 लोकांचे असे मेसेजेस जेव्हा येतात तेव्हा खरंच खूप भारी वाटतं. आणि मी म्हणलं तसं तुलाही अंदाज आहे, प्रेक्षकांनाही अंदाज आहे की मराठी चित्रपट आणि मालिका चॅनल्स ह्या सगळ्यांचंच आत्ताचं जे काही वातावरण आहे, प्रोजेक्ट रनच होत नाही आहेत, कारण पैशांची तेवढी चलबिचल होत नाहीये. तर त्या सगळ्या काळात अशी संधी मिळणं ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. त्यामुळे कलर्स मराठीचे मी कायम आजन्म ऋणी राहणार आहे आणि ज्यांनी संधी दिली त्यांनाही thanks. पण सगळ्यात महत्त्वाचं प्रेक्षक. मी फार सोशल मीडियावर म्हणजे मी ऍक्टिव्ह म्हणजे मी बघत असते सगळं, पण मला असं स्वतःहून काय बोलायचं काय टाकायचं असं काहीच कळत नाही.
एक्सप्रेस व्हायला.
हां, पण ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत मालिकेला प्रेम दिलेलं आहे किंवा माझ्या बाकी इतरही कामांना, म्हणजे मानवत बद्दल पण खूप लोक.